भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड विशेष क्षेत्रीय समितीनं आत्मसमर्पणासाठी एक जानेवारी दोन हजार सव्वीसची मुदत मागितली होती. प्रवक्ता अनंत याने या संदर्भात सत्तावीस नोव्हेंबरला पत्रक जारी केलं होतं. पण यापूर्वीच महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड विशेष क्षेत्रीय समितीचा प्रवक्ता अनंत यांसह दरेकसा दलमच्या अकरा जहाल नक्षलवाद्यांनी रात्री गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. यामुळे नक्षल चळवळीला मोठा हादरा बसलाय. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड विशेष क्षेत्रीय समितीच्या प्रवक्त्या अनंत याने चोवीस नोव्हेंबरला आत्मसमर्पणाची तयारी दर्शवत पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदत मागितली होती. यानंतर छत्तीसगडचे गृहमंत्री विजय शर्मा यांनी सरकारकडे अधिक वेळ नाही, माओवाद्यांनी विनाविलंब शस्त्र टाकून आत्मसमर्पण करावं असं स्पष्टीकरण दिलं होतं. यानंतर सत्तावीस नोव्हेंबरला माओवाद्यांनी नवे पत्रक जारी करत एक जानेवारीला सर्वजण शस्त्रत्याग करून मुख्य प्रवाहात येऊ असं जाहीर केलं. मात्र त्यापूर्वीच त्यांनी गोंदिया पोलिसांशी संपर्क साधून रात्री अनंत उर्फ विकाससह अकरा जहाल नक्षलवाद्यांसह आत्मसमर्पण केलं. आत्मसमर्पित केलेल्या नक्षलवाद्यांची नावे स्पेशल झोन कमिटी मेंबर अनंत उर्फ विकास नागपुरे, डी व्ही सी एक कमांडर नागसू गोलू वड्डे, रानो पोरेटी, संतू पोरेटी, संगीता पंधरे, प्रताप बंतुला, अनुजा कारा, पूजा मुडियम, दिनेश शोट्टी, शिला मडावी, अर्जुन दोडी या सर्व नक्षलवाद्यांवर एकूण नव्वद लक्ष रुपयांचं बक्षीस होतं. तर या सर्व आत्मसमर्पित नक्षलवाद्यांकडून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त केलाय.
काही दिवसापासून माओवाद्यांचा M M C zone, Madhya Pradesh, Maharashtra, Chhattisgarh zone याचे प्रवक्ता अनंत यांनी आत्मसमर्पण करण्याची इच्छा जाहीर केली होती आणि तिन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना त्यांनी दोनदा पत्र पण लिहिले होते. त्या सगळ्या प्रोसेस सुरू झाल्यानंतर आम्ही त्यांच्या संपर्कात होतो आणि त्यांनी आज गोंदिया पोलिसांच्या समोर आत्मसमर्पण केलेलं आहे. त्यामध्ये एकंदरीत अकरा माओवाद्यांचा समावेश आहे. स्टेट झोनल कमिटी मेंबर विकास नागपुरे, जो की त्यांचा प्रवक्ता पण आहे या झोनचा, ज्याचं नाव अनंत आहे, त्यांनी पण सरेंडर केलं आहेत. प्लस दोन डी व्ही सी, चार ए सी एम आणि चार इतर दलम सदस्यांनी सरेंडर केलेलं आहे. या सर्वांवर महाराष्ट्र शासनाचे एकंदरीत एकोणनव्वद लाखाची बक्षीस या सर्वांवर होती. या सर्वांनी ज्यांच्या ज्यांच्याकडे वेपन्स होते त्या वेपन्स सोबत घेऊन सरेंडर केलेलं आहे आणि त्यामध्ये एक एस एल आर, एक इन्सास, एक ए के फोर्टी सेवन आणि थ्री not three आणि ट्वेल्व बोर अशा प्रकारचे वेपन्सचा समावेश आहे.
सर, कुठल्या कुठल्या घातपातांमध्ये या लोकांचा समावेश होता या आधीच्या?
ह्या ह्या संपूर्ण एरियामध्ये हे जुने माओवादी आहे, या संपूर्ण एरियामध्ये घडलेल्या बऱ्याचशा घटनांमध्ये यांचा सहभाग आहे. जसं मी सांगितलं की मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड हे तिन्ही स्टेट्समध्ये जो माओवाद्यांचा झोन ॲक्टिव्ह होता त्या झोनचे हे माओवादी आहेत. कोणावर किती गुन्हे आहेत हे सगळ्या माहिती आम्ही काढत आहोत आणि तुमच्याबरोबर शेअर करू आम्ही. और जो सीनियर रैंक के माओवादी होते हैं उनको ऑटोमेटिक हथियार, अत्याधुनिक हथियार दिए जाते हैं. सबसे सीनियर जो माओवादी आया है वो विकास नागपुरे आया है, जिसके पास ए के फोर्टी सेवन थी जो आपको सामने दिखी. तीन ऑटोमेटिक वेपन है, एक ए के फोर्टी सेवन, एक इंसास और एक एस एल आर. तो जो वरिष्ठ माओवादी, दो डी वी सी और एक एस जेड सी आए हैं, जो सीनियर माओवादी होते हैं उनको ऑटोमेटिक वेपन दिया जाता है. ए के फोर्टी सेवन भी थी, एस एल आर भी थी और इंसास भी थी. आपने शायद ट्वेल्व बोर का वेपन देखा होगा जो कि जूनियर माओवादियों को दिया जाता है. जब वो सीनियर हो जाते हैं तो उनको फिर ऑटोमेटिक वेपन दिया जाता है. तो जैसे आपको प्रेस नोट में भी हमने बताया है कि कुल सात वेपन इनके पास से, जो ग्यारह माओवादी आए हैं उसमें से सात माओवादियों के पास हथियार थे, उसमें से तीन वरिष्ठ माओवादियों के पास ऑटोमेटिक हथियार थे, इंसास, एस एल आर और ए के फोर्टी सेवन. उससे नीचे वाले जो दो माओवादी थे उनके पास three not three weapon.
News reporter Chetan Samrit, Aaj चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.